आजच्या व्हिडिओमध्ये होलिका दहन का केले जाते यामागची कोणती पौराणिक कथा आहे ती जाणून घेऊया. हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष हे दोघे भाऊ राक्षसी पुत्र होते. त्यांनी तपश्चर्या करून ब्रह्माकडून वरदान मिळवले होते. जेव्हा हिरण्याक्षने पृथ्वीला पाताळात नेण्याचा प्रयत्न केला त्या विष्णूने वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला आणि पृथ्वीला त्या राक्षसापासून वाचवले. त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपूने विष्णूचे नाव आपल्या राज्यात कोणी घेऊ नये असे बजावले होते. हिरण्यकश्यपू स्वतःला श्रेष्ठ समजत असे आणि त्याला देवतांविषयी अतिशय तिरस्कार होता. खास करून त्याला विष्णुदेवांचा तिरस्कार होता. पण त्याच्याच घराण्यात जन्माला आलेला त्याचा मुलगा प्रल्हाद हा मोठा विष्णुभक्त निघाला. प्रल्हादाला बालपणापासूनच विष्णूचा म्हणजेच नारायणाचा तो परमभक्त होता आणि त्यांच्या भक्तीचे त्याला फार वेड होते. प्रल्हाद दिवसरात्र विष्णूच्या नावाचे नामस्मरण करत असे. नेमके हेच हिरण्यकश्यपूला मान्य नव्हते. त्यामुळे प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा त्याने अनेक प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला. सगळे उपाय करून थकल्यानंतर हिरण्यकश्यपूला त्याची बहीण, जिचे नाव होलिका होते, ती राक्षसी म्हणाली की दादा, मला तुझा त्रास बघवत नाही आणि मला अग्निदेवाकडून असा वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्रल्हादाला अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी काही जळणार नाही, पण तो मात्र प्रल्हाद जळून खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपूने गावात वाळलेल्या काटक्यांनी एक मोठी पेढी तयार केली. त्यात होलिका प्रल्हादाला घेऊन बसली. शिपायांनी आग लावली. होलिका आपल्या वरदानाच्या धुंदीत होती, परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. होलिकाचे अंग जळू लागले, तिच्या अंगाचा दाह होऊ लागला. प्रल्हाद मात्र विष्णूच्या नामस्मरणामध्ये दंग होता. शेवटी जे व्हायचे तेच झाले. होलिका जळून खाक झाली आणि भक्त प्रल्हाद सुखरूप जिवंत राहिला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नृसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला. तेव्हापासून होळी जाळण्याची परंपरा सुरू झाली. असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरवणे हा होलिका दहनामागचा उद्देश आहे. म्हणून होळीला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.